नमस्कार, Maharashtra Live one मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. तळेगाव स्टेशन येथील मुस्लिम जमात ट्रस्ट मस्जिदमध्ये तर मौलाना सिकंदरे आझम यांनी गाव भागातील जामा मस्जिदमध्ये सार्वजनिक दुआ केली. दरम्यान ईदच्या दिवशी होणारी गर्दी पाहता स्टेशन मस्जिद येथे ईदची नमाज दोन सत्रात होणार आहे. पहिली नमाज सकाळी सव्वा आठ वाजता तर दुसरी नमाज नऊ वाजता होणार असल्याचे मुख्य विश्वस्त आयुब सिकिलकर यांनी जाहीर केले. रहदारीस अडथळा होऊ नये म्हणून नगर परिषद श्री संत ज्ञानेश्वर शाळेच्या प्रांगणात वाहन पार्किंगची सोय करण्यात आली असून प्रत्येकाने आपापले वाहन याच ठिकाणी रांगेत शिस्तबद्धरित्या उभे करण्याचे आवाहन तसेच रमजान ईद साजरी करण्याबाबत उपस्थितांना ईद संयोजन समिती प्रमुख नदीम शेख यांनी मार्गदर्शन केले. गाव भागातील ईदगाह मैदानावर सकाळी नऊ वाजता सामूहिक नमाज अदा करण्याचे नियोजन केले असल्याचे ट्रस्टी रशीद सिकिलकर यांनी सांगितले. येत्या एकतीस मार्च रोजी किंवा त्याच्या दुसऱ्या दिवशी म्हणजेच एक एप्रिल रोजी रमजान ईद शहरात साजरी करण्यात येणार आहे. त्या दृष्टीने पोलिसांचा कडक बंदोबस्त देखील तैनात करण्यात येणार आहे. सर्वत्र साजरा होणाऱ्या रमजान ईदच्या पार्श्वभूमीवर तळेगाव दाभाडे आणि पंचक्रोशीतील मस्जिदींमध्ये आणि ईदगाहवर ईद उल फित्रची नमाज अदा करण्यासाठी मुस्लिम ट्रस्टतर्फे जय्यत तयारी करण्यात आली आहे. मराठी नववर्ष गुढीपाडवा आणि ईद सर्व जाती धर्मीयांनी आपुलकीने साजरी करावी असे आवाहन ट्रस्ट प्रमुखांनी केले आहे. गुरुवार दिनांक सत्तावीस मार्च रोजी शबे कद्र भक्तिभावाने साजरी करण्यात आली. इस्लाम धर्माचे संस्थापक हजरत मोहम्मद पैगंबर यांच्यावर अल्लाची कृपामर्जी झाल्यानंतर चौदाशे पन्नास वर्षापूर्वी याच रात्री पवित्र कुराण ग्रंथ परिपूर्ण अवतरला. तमाम मानवजातीला शांतता आणि मानवतेचा जीवन संदेश प्रेषित मोहम्मद पैगंबर यांनी दिला. त्या स्मृतींना उजाळा देत अल्लाह आणि त्यांच्या प्रेषितांप्रती कृतज्ञता व्यक्त करत मुस्लिम बांधवांनी तरावीहची नमाज पूर्ण केली. त्यानंतर तमाम मानवजातीस प्रेषितांनी सांगितलेल्या मार्गाने जगण्याची सद्बुद्धी देण्याची अल्लाकडे दुवा मागितली. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live one subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.